नमस्कार, मला आतून चेक करू दे नाहीतर तळेगाव जनरल हॉस्पिटल मध्ये ट्रीटमेंटला येऊ नको असा धमकी वजा सल्ला तळेगाव दाभाडे येथील तळेगाव जनरल हॉस्पिटल मधील एका डॉक्टराने दिल्याचा आरोप मावळातील सावित्रीच्या लेकीने केला आहे पाहूया काय आहे प्रकरण नमस्कार मी आता जनरल हॉस्पिटल मध्ये आहे मी माझ्या चेकिंग साठी आले होते नॉर्मली स्किन स्पेशलिस्टला दाखवण्यासाठी आले होते मला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी आले होते पण तरी सुद्धा डॉक्टर वेद पाटील जे आहेत त्यांनी मला चेकिंग केल्याशिवाय तुम्हाला हे करता येणार नाही ना ना म्हणून सांगितलं तर मग मी त्यांना सांगितलं चेकिंग म्हणजे काय करायचं तर तुम्हाला पूर्ण आतून चेकिंग करावं लागेल म्हणजे तर मला स्क्रीनला वरती हे झालेलं होतं तरी सुद्धा त्यांनी आतून चेकिंग करायचं म्हणून हे केलं आणि मागच्या हो सुद्धा मी पाचव्या महिन्याची सातव्या महिन्याची तू टोनोग्राफीसाठी आले होते तेव्हा सुद्धा त्यांनी मला कंपल्सरी आतून चेकिंग कराय करायलाच भाग पडलं आणि आता मोठे जे डॉक्टर आले होते त्यांना मी सांगितलं की असं असं होतंय म्हणून ते की मला आतून चेकिंग करायची नाहीये डॉक्टर गोपाल गोपाळ डॉक्टर गोपालधारे यांना मी सांगितलं की मला आतून चेकिंग करायची नाहीये तर मला त्यांनी लगेच दुसरे जे डॉक्टर होते ते ते नाही म्हणून पडले की मी असं काही बोललोच नाही किंवा मी असं काही केलंच नाही म्हणून वगैरे की जर मी एक सोशल काम करते मी सामाजिक काम करते मी लोकांना न्याय द्यायला जाते आणि आज मी प्रेग्नेंट असताना सुद्धा माझ्यावरच हा अन्याय घडतोय जबरदस्ती म्हणजे आतून ट्रीटमेंट चेकिंग करायचं म्हणून हे करतात आता मी वायसीएम ला मी चेकिंग करते म्हणजे वायसीएम ट्रीटमेंट चालू असताना सुद्धा एकदा सुद्धा मला त्यांनी काही आतून चेकिंग करायचं काय बोलले नव्हते जर मग वायसीएम सारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आतून चेकिंग करायचं कंपल्सरी नाही करत तर मग ह्या जनरल हॉस्पिटलमध्ये कंपल्सरी का करतात हा माझ्यासाठी साईसाठी प्रश्न आहे विनयभंग म्हणता येईल तुम्हाला काय इंटेन्शन असं वाटलं माझं इंटेन्शन म्हणजे मा, असं इंटेन्शन असं हे नाहीये काय झालं की ठीक आहे लेडीज डॉक्टर चेक करते ओके मी मान्य करेल की नाही का की लेडीज आहे पण जेंट्स डॉक्टरनी काय चेक करायचं आणि दरवेळेस दरवेळेस काय म्हणजे मागची माझी पहिली जी ट्रीटमेंट होती ती पूर्ण विकत झालेली होती पहिली जी डिलिव्हरी होती ती माझी इथं झाली होती तर मग मला तो प्रश्न खूप मोठा पडला पडलाय की तिथं जर एकदा सुद्धा चेकिंग केलं जात नसेल आणि इथं दहा वेळा जर चेक केलं जात असेल तर असं का म्हणजे प्रत्येक महिलेच त्यांचं म्हणणं काय त्यांचं म्हणणं असं होतं की आता जे मी हे केलं म्हणजे मी स्किनसाठी दाखवायला आले होते तर त्यांचं म्हणणं की नाही नाही ते स्किनचं नंतर पहिले तुम्हाला आतून चेकिंग करावं लागेल म्हणजे ते त्यांनी माझं लिहू पकव हा मागच्या वेळेस पण जबरदस्ती केली ती चेकिंग आत मध्ये आतमध्ये गेले ते हा नाही म्हणते ते म्हणजे तुमची ट्रीटमेंट तिकडे वायस एमच आली तर वायसीएम नच जा आता माझ्या घराचे शेजारी नाही मी तर कशाला आलात म्हणणे हा इमर्जन्सीला पण नाही आणि आता माझं घरच जवळ आहे दवाखान्यापासून तर म्हणून मी इथं ट्रीटमेंटसाठी आले होते पण त्यांचं म्हणणं पडलं की नाही नाही म्हणजे स्किन असू दे नाहीतर काही असू दे तुम्हाला जर बाहेर ट्रीटमेंट घ्यायची तर बाहेरच करायचं इथं यायचंच नाही असं त्यांचं म्हणणं पडलं याला विनयभंग म्हणाल का हो विनयभंगच म्हणावं लागेल कारण कित्येक महिलांचा होत असेल पण त्या बोलायला त्या बोलायला घाबरतात अॅक्च्युली काय झालं की तुम्ही लेडीज डॉक्टर असेल आणि लेडीज डॉक्टर पेशंटला चेक करत असेल तर मान्य पण जे डॉक्टर जर चेक करत असेल आणि कंपल्सरी करत असेल आणि लिहून जर दे देत दे दे असेल पेपरवरती की नाही हे केलं तर मग जावा असं जर करत असेल तर विनोधंग म्हणावं लागेल हा कारण हा डॉक्टर स्वतःच हे करतोय डॉक्टर आणि डॉक्टरला पाठीशी घातली जाते कारण मी मोठ्या डॉक्टरांशी जेव्हा मी चर्चा केली तेव्हा त्यांनी त्यांनी सांगितलं की नाही हे आमचे सिनियर डॉक्टर आहेत आणि हे असं काही करू शकत नाही पण मी सांगते ना की माझ्या वगैरे धंदा असं घडलंय तरी सुद्धा ते हे करायला तयार नाहीत थँक्यू अशा ठळक गळामोळी पाहण्यासाठी एम ए न्यूज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद